विधान परिषद निवडणुकीत भाजप नेत्या Pankaja munde विजयी झाल्यात. विधान परिषद निवडणुकीमध्ये पंकजा मुंडेंना सव्वीस मतं मिळाली आहेत. म्हणजेच विजयासाठी आवश्यक असणाऱ्या तेवीस मतांच्या कोट्यापेक्षा तीन मतं त्यांना जादा मिळाली आहेत. या विजयामुळे पंकजा मुंडेंचा राजकीय वनवास संपुष्टात आलाय असं म्हणता येईल. Pankaja munde यांनी तब्बल दहा वर्षानंतर विजयाचा गुलाल उधळलाय. Pankaja munde विजयी झाल्यानंतर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी त्यांना पेढा भरवून त्यांचं अभिनंदन केलं. तर पंकजांचे बंधू धनंजय मुंडे यांनी देखील त्यांची गळाभेट घेतली आहे. तर पंकजा यांच्या भगिनी आणि माजी खासदार प्रीतम मुंडे या भावूक झाल्याचं पाहायला मिळालं.
आनंद वाटतोय. मी जिथे जास्त परफॉर्म करू शकेन, जास्त काही पक्षासाठी अजून काम करू शकेन, तर तिथे मला अजून आनंद होईल. आता राज्याचा, देशाचा अनुभव तर झालाच, आता हा राज्याचा अनुभव आणि निवडणुकीचा अनुभव, पूर्वीच्या दोन तीन निवडणुकीचा अनुभव, मला वाटतं खूप छान काम करतो.
तर आपण पाहतोय अखेर दहा वर्षानंतर Pankaja munde यांना विजयाचा गुलाल उधळता आलेला आहे आणि तेवीस मतांच्या कोट्यापेक्षा तीन अधिक मतं त्यांना मिळालेली आहेत. सव्वीस मतांनी त्या विजयी झालेल्या आहेत. तर पंकजा मुंडेंचे समर्थक हे जल्लोष साजरा करताना पाहायला मिळत आहेत. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो Devendra Fadnavis यांनी Pankaja munde यांना पेढा भरवत त्यांचं अभिनंदन केलेलं आहे आणि त्यांचे बंधू धनंजय मुंडे यांनी Pankaja munde यांची गळाभेट घेत त्यांचं अभिनंदन केलं आहे.
Zee चोवीस तास.